नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गोरक्षण सेवा समिती निपाणीची मोठी कारवाई. कतलीसाठी नेण्यात येणारी 14 वासरे पकडली. मुरगुड पोलिसांची कारवाई, एक जण ताब्यात. कतलीसाठी 4 दिवस व 1 आठवडे वयाची 14 गायींची व म्हशीची वासरे बेकायदेशीररित्या टेम्पोमधून वाहतूक होत आहे, अशी आज पहाटे टिटवे येथे तालुका राधानगरी येथे कतलीसाठी मोठ्या संख्येने गायीची वासरे डांबून ठेवली आहे, अशी माहिती विश्व हिंदू परिषदचे जिल्हा अध्यक्ष परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी, विरूपाक्षलिंग समाधी मठ, निपाणी यांना मिळाली. स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांना त्या वासरांची कतलीपासून वाचवायचे आदेश दिल्यामुळे यावेळी गोरक्षण सेवा समितीचे सागर श्रीखंडे यांनी सकल हिंदू समाज मुरगुड सरवडे व पोलीस यांच्या मदतीने या वासरांना कतलीपासून जीवनदान देण्यात आले. यावेळी MH 11 DD 1643 या गाडीचा चित्तथरारक गाडीचा पाठलाग करून गोरक्षक न घाबरता मोठ्या हुशारीने ही गाडी मुदाळ तिट्टा येथे पकडून कारवाई करण्यात आली. ही कारवाई श्री विरूपाक्षलिंग समाज मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यावेळी सागर श्रीखंडे यांनी मुरगुड पोलिसां यांच्या मदतीने या वासरांना सुटका केली. वासरांची तोंडी चिकटपट्टीने बांधून ठेवण्यात आले होते, या अवस्थेत मिळाली. ही सर्व जनावरे गोरक्षण सेवा समिती निपाणीच्या कार्यकर्ते यांनी मुरगुड पोलिसांच्याकडे स्वाधीन केले. या प्रकरणी सुहास शिवाजी सटके, वय 39, राहणार टिटवे, तालुका राधानगरी याला ताब्यात घेण्यात आले. याबाबत फिर्याद गोरक्षक सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी मुरगुड पोलिसात फिर्याद सुहास शिवाजी सटके व अनिल सकट यांच्या विरोधात फिर्याद दिली. टिटवे गावातून वाहनामधून MH 09 D 1643 14 वासरांना चारचाकी वाहनांना परमिट नसताना मुक्या जनावरांची वैद्यकीय तपासणी न करता काही वासरांना तोंडाला चिकटपट्टी बांधून कतलीसाठी मुक्या जनावरांची वैद्यकीय तपासणी न करता काही वासरांच्या तोंडाला चिकटपट्टी बांधून कत्तल करण्यासाठी घेऊन जाण्यासाठी गाडीत दटी वाटीने बेकायदेशीररित्या ठेवल्याचे आढळून आले. ही कारवाई श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यावेळी प्राणलिंग स्वामीजी यांनी सदर संगोपनासाठी श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ गोशाळा निपाणी येथे पाठवण्यात आली. या वासरांची प्राणलिंग स्वामीजी यांनी व्यवस्था केली. गोरक्षण करतेवेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी सकल हिंदू समाज मुरगुड सरवडे व पोलीस यांच्या मदतीने वासरांना कतलीपासून जीवनदान देण्यात आले. यावेळी MH 11 DD 1643 या गाडीचा चित्तथरारक गाडीचा पाठलाग करून गोरक्षण न घाबरता मोठ्या हुशारीने ही गाडी मुदाळ तिट्टे येथे पकडून कारवाई करण्यात आली.
ही कारवाई श्री विरूपाक्षलिंग समाज मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी गोरक्षक तानाजी भरडे, सर्जेराव भाट, प्रकाश वाडकर, सागर भाट, संकेत शहा, जगदीश गुरव यांनी कारवाईत योगदान दिले. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, शिवभक्त मुरगुडकर, सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटना यांनी सहभागी घेतला. समाधी मठाचे स्वामीजी यांनी सर्वांना आवाहन केले की जनावरे सांभाळण्यासाठी काही अडचण असेल तर ती समाधी मठ गोशाळामध्ये आणून द्यावीत. गोरक्षण सेवा समिती निपाणी प्रमुख सागर श्रीखंडे यांनी सांगितले की गोमातेची बेकायदेशीर वाहतूक किंवा कत्तल होत असेल तर जवळच्या पोलीस प्रशासनाशी किंवा गोरक्षण सेवा समिती निपाणीशी संपर्क करावा, असे आवाहन यावेळी स्वामीजी यांनी केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.